जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार.
नमस्कार वेदांत, तू आज वारंवार मोबाईल पाहतोयस, काय बघतोयस त्याच्यात?
मी आजचा AQI पाहतोय, हवेचा गुणवत्ता निर्देशांक. आम्हाला आज शाळेत AQI बद्दल सगळं शिकवलं.
अच्छा, मग आजची हवा कशी आहे सांग बघू.
बाबा, आजचा हवा आहे. ठाण्याचा AQI सुमारे 170 आहे, म्हणजे हवा खराब आहे. मुंबईला AQI जवळपास 160 आहे, तिथे ही प्रदूषण आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी AQI 150 पेक्षा जास्त आहे, म्हणजे आज श्वास घेणे आरोग्यासाठी चांगले नाही.
म्हणूनच आज आकाश धुरकट दिसते.
हो बाबा, धूळ, धूर, गाड्या आणि बांधकामामुळे हवा घाण होते. भारतातील इतर राज्यातलं तुम्हाला AQI सांगतो. काही राज्यात तर परिस्थिती अजून वाईट आहे. दिल्लीतला AQI कधी कधी 300च्या वर जातो. अतिशय धोकादायक असते ते. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशातही प्रदूषण जास्त आहे. मोठ्या शहरात त्रास जास्त होतो.
अरे, हे खूपच भयानक आहे सर्व.
इतर देशात हवा कशी आहे? कॅनडा, न्यूझीलंड आणि नॉर्वे इथे स्वच्छ आहे. तिथे लोक कचरा करत नाहीत. आणि आपल्यासारखेच चीन, बांगलादेश, पाकिस्तान या ठिकाणी काही शहरात हवा फार खराब आहे. तुम्हाला AQI म्हणजे काय सांगू का?
हो, सांग ना. माझ्या मते AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स, बरोबर ना?
हां.
ओके, पण त्याचे नंबर्स कसे आहेत?
सांगतो. 0 ते 50 चांगली हवा असते, म्हणजे त्याचा रंग हिरवा असतो. 51 ते 100 ठीकठाक हवा असते, म्हणजे त्याचा रंग पिवळा. 101 ते 200 वाईट हवा असते, म्हणजेच नारंगी.
201 ते 300 फार वाईट हवा असते, त्यालाच लाल रंग म्हणून देतात. आणि 300 पेक्षा जास्त म्हणजे अति धोकादायक हवा असते, त्याला काळा रंग वापरतात. आज आपण नारंगी झोनमध्ये आहोत.
वा, माझा मुलगा तर एकदम हवामान तज्ज्ञच झाला आहे. म्हणजे अति धोकादायक परिस्थितीकडे आपण चाललोच आहे बघ वेदांत. पण आपण काय करू शकतो?
आपण करू शकतो झाडे लावायचं, चालत जायचं, कचरा जाळायचा नाही, वीज वाचवायची. हे चार गोष्टी आपण करू शकतो.
वा, बरोबर आहे. हवा वाचवणं आपली जबाबदारी आहे.
बाबा, मी रोज AQI तपासून तुम्हाला सांगणार.
छान सवय आहे वेदांत. स्वच्छ हवा म्हणजे निरोगी जीवन. रोज AQI पाहूया.
सुरक्षित श्वास घ्या.
जय भवानी.
जय भवानी.